तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार्जिंग केबलच्या तांब्याच्या तारा चोरणाऱ्या 2 आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळत 3,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये वाहिद खाटीक तसेच जीवन वडितके या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा रवींद्र मगर यांनी जिल्ह्यात वाढत्या चोरीच्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करत सूचना केल्या. पोलीस निरीक्षक मृदुला नाईक यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिवनेरी पेट्रोल पंपावर चोरी करणारे CCTV फुटेजमधील चोरटे हे नाशिक रोड परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचत वाहिद खाटीक, जीवन वडितके या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून 3,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. चार्जिंग पॉइंट वरील केबल चोरी करणाऱ्या आणखी आरोपींचं मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यताही ग्रामीण पोलिसांनी वर्तवली आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा रवींद्र मगर यांच्या सूचनेप्रमाणे नाशिक तालुका पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी मृदुला नाईक, दिलीप खेडकर, वाजे गायकवाड, पानझडे, मराठे यांच्या पथकाने 3 गुन्हे उघड करत 3,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. याबाबतची अधिक माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली.
नाशिक तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विल्होळी या ठिकाणी शिवनेरी पेट्रोल पंपावर केबल वायर जे आहेत त्या कट करून त्याची चोरी करताना त्या बाबतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याबाबत नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सौ मृदुला नाईक आणि त्या ठिकाणचा संपूर्ण स्टाफ यांनी विविध ठिकाणी माहिती घेतल्यानंतर काही संशयितांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे सातपूर भागात राहणारे आरोपी आहेत. त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि साधारणतः 3 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. पुढील तपास नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.